नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर तुम्ही म्हणत असाल कोणता कोणत्या गुफेमध्ये आज ब्लॉग चालू केला आहे. तर गुफेत नाही, इथे जिन्याच्या साईडवर मी उभी आहे आणि माझ्यासोबत माझी छोटी प्रिन्सेस पण आहे. आम्ही वरती जायला निघालोत आणि ही इथेच बसली आहे. मी म्हटली वरती जाऊन ब्लॉगला चालू करते, पण ही इथेच बसून आहे. तर म्हटलं जाऊ द्या, इथेच दाखवूया हिचं कारण आम्ही ही अशी करते कारण की हिला जिन्यावर बसायला खूप आवडतं म्हणून. तर चल ना वरती जाऊ. पडलं खाली? कशाला पडलं खाली? बस थांब थांब एक मिनटं थांब. हे बघा, तिचं पॉपिट ती खाली पडली आहे, दिसलं? इथून खाली पडली. कशाला पडली?
अतून काय
काय आण तू जा वरती, मग मी आणते. थांब, मामूला बोलावते, थांब एक मिनटं.
मानू
चल आवाज देऊ, चल मामूला पहिले, चल चल आवाज देऊ, उठ चल. मग मामूला हो पॉपिट पडला, मामूला म्हणू आपण पॉपिट घेऊन येशील खालून, जा चल.
बापा पाया काय बापा इकडे.
हो खालून पॉपिट घेऊन ये मन, जा जा
काय बापा
जा चल. तिच्या मामूला सांगत होती ती, मामू जा पॉपिट घेऊन ये, मामू जा. तिचं एक्सप्रेशन असे, मामू जा पॉपिट घेऊन ये असं वगैरे तिचं चालू होतं. मी चालले डब्बल तिचं पॉपिट आणायला खाली. तांदूळ तांदूळ काय करते?
पत्ता कालो
काय करते तांदूळ साफ करायला पाहिजे.
पत्ता कालो पत्ता कालो
अ पोच दे, पोच दे, हस स्माईल.
दे दे दे
फोटो काढायचा आहे,
पत्ता कालो.
फोटो काढायचा आहे तिला. तिला व्हिडिओ चालू करून मी स्माईल कर म्हणताय, मग तिला समजलं की हे फोटो नाही आहे, व्हिडिओ आहे. दार नको लावू नका, अंधार होते ना, इकडे ये. दार कशाला लावली? काढ जा, काढ. आता निघणार का तुला? निघणार का खरंच? थांब मी काढते. <laughs> तो जसं करणार ही तशीच करत आहे. ए तसं नाही करायचं मूर्ख. तो म्हणे चल जा, जाऊ आपण बाहेर फिरायला. मी काय म्हणते, मी नाही येत, तू जा, तू जा, मी नाही येत. तो म्हणे ठीक आहे मग मी जातो. मग ही काय म्हणते, ठीक आहे आम्ही जातो. <laughs> एवढी लहान आहे पण एवढं माइंड लावते ना, शार्प माइंड आहे खूप. ये इकडे.
ये म्हटलं ना. आज काय व्हिडिओ बनवावं ना सुचत नाही, तर आमचं टाइमपास तुम्हाला दाखवत आहे मी. <laughs> रोज रोज काय दाखवणार हो ना. तसं यूट्यूब चालवणं खूप कठीण आहे बाबा. ये कसं केलं मम्मा तुला? कसं केलं कसं केलं? तू काय केली मग? तू काय केली मम्मा? ये इकडे ये. तर मंडळी अद्दू गेली आहे तिच्या मामासोबत बाहेर, म्हणजे असंच फिरायला गेली आहे. आणि ती खूप हट्ट करत होती, मम्मी तू चल माझ्यासोबत, पण ते जबरदस्तीने घेऊन गेला तिला, कारण की घरी मला कामं पण पडले आहेत, सायंकाळचा स्वयंपाक बाकी आहे. ती गेली तर म्हटलं आता पटकन स्वयंपाक आवरून घेते मी, कारण की ती आल्यानंतर पुन्हा मम्मा मम्मा करत राहते. आणि हो नेहमीप्रमाणे झोपून आहे, त्यांची नाईट ड्युटी आहे. तर चला आधी स्वयंपाक आवरून घेते ती यायच्या आधी, कारण की पटकन स्वयंपाक झालेलं बरंच, कारण की ती आलं तर पुन्हा स्वयंपाक करता करता मला दहा दहा तिला घ्यावं लागेल. त्याच्यामुळे आता पटकन आवरून घेते, मग तुम्हाला भेटते. तर मंडळी माझा स्वयंपाक झालं आणि अद्दू पण आली, मला बाईकचा आवाज आलं तर ती आली आहे. स्वयंपाक ऑलमोस्ट झालं, भाजी व्हायची आहे, भाजी नंतर करते गरम गरम, आता गेलं तर थंडी होऊन जाते, म्हणून आली ती, आवाज देत आहे मला. कुठे गेली होती तू? कुठे गेली होती? आ कुणासोबत? मामासोबत गेली होती? हो का?
मम्मा.
कुठे फिरून आली?
पत्त काढून.
आ कुठे फिरून आली?
पत्त काढून.
कुठे फिरून आली सांग मला आधी.
वरीचे खेळणे होते ते खेळणे.
कोणते?
शेवाचे गिवाचे.
लायन.
मंकी कुठे आहे? एम फॉर मंकी कुठे?
Monkey.
कुठे मंकी? अरे वा, छान छान छान. एन फॉर नेस्ट कुठे आहे? नेस्ट हे आहे नेस्ट. एन फॉर नेस्ट. हो. आणि एक मिनिट, ऑरेंज कुठे आहे? O for orange. Very good. P for parrot कुठे आहे? पॅरोट. तसं नाही करायचं बाळा, तसं नाही करायचं. पी फॉर पॅरोट कुठे आहे सांग मला. तसं नाही करू नका मग, व्यवस्थित सांग ना. पी फॉर पॅरोट कुठे आहे? तुला माहित आहे ना पॅरोट? तुम्हाला दाखवते ना पॅरोट मी. हा, very good. Clap clap clap. Rabbit कुठे आहे? रॅबिट कुठे आहे दाखव मला. आर फॉर रॅबिट.
डबी.
हा, दाखव ना मला. हे हे आहे रॅबिट, रॅबिट. ओके. आता सांग टोमॅटो कुठे आहे? T for tomato. ए तसं पाय नाही लावू. टी फॉर टोमॅटो कुठे आहे मला दाखव आधी.
टोमॅटो.
अरे वा, very good. S for scooter कुठे आहे? स्कूटर. अरे वा, छान. You for umbrella कुठे आहे? अम्ब्रेला नाही, ते नाही आहे बाबा, हे आहे छत्री. छत्री म्हणजे अम्ब्रेला. ओके. व्ही फॉर, हो छत्री आहे ही. You for इंग्लिशमध्ये अम्ब्रेला म्हणतात, मराठीमध्ये छत्री म्हणतात. आता दोनच बाकी आहे. व्ही फॉर व्हायोलिन कुठे आहे दाखव मला. दाखव ना बापू. हे व्हायोलिन. आणि मला सांग झेब्रा कुठे आहे? झेड फॉर झेब्रा. हा, व्हेरी गुड. पप्पाची वॉच कुठे आहे? डब्ल्यू फॉर वॉच. वॉच कुठे आहे दाखव मला. हा, व्हेरी गुड. पप्पाची वॉच आहे? हो का? पप्पाची वॉच तिथे छापले हो ना. <laughs> आणि Y for yak, Y for yak.
माई कुठं आहे? माई कुठं आहे? माई, होय गुंडी.